नमस्कार, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी नुकताच जी एस टी बचत उत्सव जाहीर केला आहे. त्याविषयी पंढरपूर आणि परिसरातील अर्थक्षेत्रातील मान्यवरांना काय वाटते हे जाणून घेण्याचा आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न आहे. आत्ता आपण संवाद साधणार आहोत पंढरपूर येथील सुप्रसिद्ध कर सल्लागार सी ए श्री निलेश श्यामसुंदर मर्दा यांच्याशी. निलेशजी नमस्कार.
नमस्कार.
निलेशजी, मोदी साहेबांनी हा जो बचत उत्सव जाहीर केलेला आहे, या उपक्रमामुळे कर जागरूकतेमध्ये काही बदल होईल का? तुम्हाला काय वाटतं?
यामध्ये नक्कीच होईल आणि ज्या टायमिंगला हे आणलेलं आहे कर बदल किंवा कर द रचनेमध्ये रचनेमध्ये म्हणजे कर दरामध्ये जो बदल आलेला आहे हा भारतामध्ये किंवा आपल्या भागामध्ये आपल्याला माहीत आहे.
हम्म, हम्म.
जनरली आपला जन पोस्ट पितृपक्ष ते दिवाळी किंवा up to thirty first December जरी म्हणायला काही हरकत नाही आहे की आपल्याकडे जनरली हा फेस्टिव्ह सीझन असतो आणि या सीझनमध्ये बऱ्याच लोकांचे जे काही खरेदी असती, वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव कार्यक्रम हे सर्व यामध्ये मुहूर्ताचे असतात जे आपल्याकडे फॉलो केले जातात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. फेस्टिवल डे असतो. हम्म, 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 हम्म. खरेदी विक्री खूप असते. हां. हम्म.
यामुळं बऱ्याच गोष्टीमध्ये खरेदीचा फ्लो मार्केटमध्ये असतोच आणि अशा वेळी जर तुम्हाला कर सवलत मिळत असेल तर कोणाला नको आहे.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं हा welcome decision आहे आणि याचा नक्कीच फायदा सर्वजण घ्यायला म्हणजे आतुर आहेत.
हम्म, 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 हम्म. म्हणजे आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी जो जी एस टी बचत उत्सव जाहीर केला त्याचा प्रत्येक ग्राहकाला निश्चितच फायदा होणार आहे.
म्हणजे हा उत्सवाच्या समोर असल्यामुळे ह्याला उत्सव म्हणणं हे समर्पक आहे.
हां, उत्सव अतिशय योग्य असं नाव आहे, समर्पक आहे. धन्यवाद निलेशजी. निलेशजी, आता मोदी साहेबांनी हा उत्सव जाहीर केला, मग ग्राहकांना योग्य कर कपात होत आहे का हे तपासण्याचं साधन यामध्ये कुठं उपलब्ध आहे का? तर त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आता कसं आहे, या कर कपात म्हणण्यापेक्षा याला कर आकारणी म्हणू आपण.
आकारणे म्हणताय.
म्हणजे की व्यापाऱ्यांकडून ग्राहकाला कर आकारणी होते आणि ते कलेक्ट करून भरलं जातं.
आकारणे केलं जातं. हं, हं.
तर ॲक्च्युअल आता काही आता जेव्हापासून बावीस तारखेला आजपासून इम्प्लिमेंट होतं आहे तर आपण न्यूजपेपर किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियमचे जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत याच्यावरून लोकांना काही अंशी काही गोष्टीच्या माहिती झालेल्या आहेत की यापूर्वी स फॉर एक्झाम्पल आपण पाहायला गेलं तर सिमेंट पूर्वी अठ्ठावीस टक्के होते, आता अठरा टक्के आहे.
हं, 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 हं. अठरा टक्के झालेलं आहे.
किंवा काही साबण किंवा अजून दैनंदिन ज्या वस्तू वस नाही नाही दैनंदिन वापरातल्या ज्या कन्झ्युमेबल गुड्स म्हणतो आपण, कन्झ्युमर गुड्स, त्या गुड्समध्ये बऱ्याच ठिकाणी अठराचे पाचवर आले आहेत, बाराचे पाच टक्के दर झाला आहे, काही पाच टक्क्याचे करमाफ झालेत.
इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील काही. हं, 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 हं.
तर ह्या गोष्टीबद्दलचा ऑलरेडी जागरूकता वेगवेगळ्या सोशल किंवा प्रिंट मीडियाच्या मार्फत तर पोचलेल्या आहेत आणि सतर्क जा ग्राहक जो आहे तो नक्की तो त्याचं कम्पॅरिझन करणार आहे आणि ज्याला जे घ्यायचं असतं त्याचा तो फोकस असतो.
बरं बरं बरं. हं. हं, हं, हं. हं, हं,
जनरली काही गोष्टी इलेक्ट्रॉनिक किंवा कार असतील किंवा इतर ज्या गोष्टी असतात ज्याच्यामध्ये त्या त्या लोकांचं कसं असतं की ते टार्गेटेड असतात की आपल्याला ते घ्यायचं आहे, गोल असतो, मग त्यावेळी त्याचं किती सवलत झाली आहे ह्याचं ते अवेअर नक्की असणार आहे.
हं, हं, हं. टार्गेटेड काय हां. हं, हं, हं. घ्यायचंच आपल्याला. हां, हां, हां. हं, हं, हं.
त्यामुळं जागरूकता ही नक्की राहणारच. आणि जेव्हा मध्यमवर्ग किंवा अप्पर मध्यमवर्ग ज्याला म्हणतो आपण, ते प्रत्येक या अशा लहान गोष्टीला एनकॅश करण्यासाठी ऑलरेडी प्रयत्न करणारच आहेत आणि ते ऑलरेडी त्या प्रक्रियेत आहेतच.
हं. प्रयत्न करत राहणार. परंतु इंटरनेटवरती एखादी वेबसाईट अशी आहे का की ज्या ठिकाणी या सगळ्या गुड्सचे टॅक्सेशन कुठं दिलं असेल असं कुठं?
नाही, जी एस टी पोर्टल जो आहे त्याच्यावर त्यांनी दिलेला आहे.
हं, हं, हं.
प्रेस रिलीजमध्ये त्यांनी की म्हणजे वेगवेगळ्या वस्तूवर पूर्वीचा दर काय आणि आत्ताचा दर काय असं त्यांनी ऑलरेडी डिपार्टमेंटनी अवेलेबल करून दिलेलं आहे आणि वेगवेगळ्या भाषेत ते उपलब्धी देखील आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं. दिलेलं आहे. हं, हं. उपलब्ध पण आहे. म्हणजे सगळे आपल्या ज्या भारतामध्ये ज्या भाषा आहेत, मुख्य भाषा, हां, प्रांतनिहाय त्या भाषामध्ये उपलब्ध आहे.
हो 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 प्रांतानुसार सुद्धा तुम्हाला भेटेल. हो हो भेटेल भेटेल.
म्हणजे ते ज्याला चौकशी करायची आहे किंवा खातरजमा करायची आहे, त्यांनी ती करू शकतात.
हो, करू शकतात करू शकतात डेफिनेटली.
धन्यवाद निलेशजी. निलेशजी, आता जी एस टी बचत उत्सव हा जाहीर केलेला आहे. मग या प्रणालीमध्ये मुख्य जो घटक आहे तो ग्राहक, त्याचबरोबर व्यापारी. मग व्यापाऱ्यांवर अतिरिक्त आर्थिक किंवा तांत्रिक ओझं या निमित्त होईल का? तुम्हाला काय वाटतं?
आर्थिक ओझं ॲज सच म्हणता येणार नाही, कारण की हा एक म्हणजे व्यवसायामध्ये जो काही भांडवल लागतं ह्याचं थोडंफार व्हेरिएशन होईल.
हं, हं, हं.
याच्यामध्ये काही कमी अधिक प्रमाणामध्ये काही ठिकाणी त्यांचे पैसे जास्त दिवसासाठी अडकतील. म्हणजे जी एस टी जो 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 शिल्लक जी एस टी आहे व्यापाऱ्यांचा, हा जी एस मिळवण्यासाठी कदाचित त्याचे दर कमी झाल्यामुळे त्यांना ते पैसे परत एनकॅश करणे ज्याला म्हणतो किंवा त्याचं क्रेडिट यूज करणे ह्याच्यासाठी थोडा अवधी लागेल.
हं, हं, हं. हं, हं.
बाकी ॲज सच त्यांच्यावर हे नाही, पण तांत्रिक थोडं बर्डन तर आहे, कारण की या सगळ्या गोष्टीचं कंपॅरिझन बावीस सप्टेंबरच्या पूर्वीच्या खरेदीच्या वस्तू, त्यांची विक्रीचे नंतरचे बदल, त्यानंतर वेगवेगळे सॉफ्टवेअर किंवा टूल्स आता बिलिंगसाठी वापरतात लोक, त्यांनी ऑलरेडी त्यांच्या एम आर पी फिक्स केलेले आहेत किंवा काही बारकोड सिस्टममध्ये त्यांनी ते ऑलरेडी प्रिंट काढून त्यांनी ज्या वेगवेगळे मॉल्स असतील, गारमेंट्स असतील किंवा वेगवेगळ्या जे काही
हं, हं, हं. बदल करून घ्यावा लागतो. हो, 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 हो. लावलेले आहेत. हां. खूप खूप गोष्टी आहेत.
मध्ये हां हां.
म्हणजे आउटलेट्स आहेत, विक विक्री दुकानदार असतील, त्यांनी त्या ज्या त्या त्याच्या सोयीने, मेडिकलवाले असतील, त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये त्या सर्व फिडिंग केलेल्या होत्या.
हं, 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 हं.
तर ह्या सगळ्यांचे चेंजेस करणं हे त्यांच्यासाठी एक म्हणजे अतिरिक्त काम झालेलं आहे ते.
हां, म्हणजे काम झालेलं आहे. हां, हां.
आणि टेक्निकल गोष्ट असल्यामुळं आणि प्लस याच्यामध्ये आर्थिक नुकसानही होऊ शकतं काही चूक झाली तर.
हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळं त्यांना थोडंसं तर तांत्रिक अपडेट करून घेण्यासाठी त्रास आहे.
हं, हं. त्रास
प्लस हा काही कराच्या करदराबद्दल काही संदिग्धता निर संदिग्धता निर्माण झाली तर त्याचाही त्यांना लवकरात लवकर सोल्युशन गव्हर्मेंटकडून मिळायला हवं किंवा जी एस टी पोर्टलचे जे काही फोरम्स आहेत त्याच्याकडून यायला हवं.
मिळालं पाहिजे. हं, हं, हं. म्हणजे व्यापाऱ्यांना जरी हे बदल करावे लागले तरीसुद्धा पुढची जी जी एस टीची प्रणाली ती सोपी होणार आहे.
हा, डेफिनेटली. कारण की जेव्हा तुमचे नंबर ऑफ रेट्सचे जे स्ट्रक्चर होते ते आज कमी होत आहेत.
हां, ती सोपी होणार आहे. हां. हं. हां, हां.
आज अठ्ठावीस टक्क्याचा दर नाही राहणार आहे.
हं. म्हणजे चार स्लॅब राहणारच नाहीत, आता दोनच स्लॅब आता राहिले.
हो, तर रेट हां कमी होतील आणि हळूहळू याच्यामुळे ईज होईल.
हां, त्याच्यामुळं हं, हं.
आणि मग वस्तू कुठल्या किंवा कुठ वस्तू किंवा सेवा कुठल्या म्हणजे कॅटेगरीमध्ये आहे, फाईव्ह पर्सेंटमध्ये आहे का एटीन पर्सेंटमध्ये आहे, हे इझी होईल.
हं.
पूर्वी वेगवेगळे व्हरायटी ऑफ स्लॅब असल्यामुळे, स्लॅब म्हणण्यापेक्षा स्ट्रक्चर रेट जी एस टीचे, तर ते आता त्यांना इझी होईल.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं. धन्यवाद निलेशजी, छान माहिती दिलीत. निलेशजी, शासनाच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान मोदीजींनी जी एस टी बचत उत्सव जाहीर केला, परंतु या माध्यमातून सर्वसामान्यावर जे कर आकारणी केली जाते ते कर दर साधे आणि सोपे करण्याचा प्रयत्न होतो असं तुम्हाला वाटतं का?
डेफिनेटली, कारण की पूर्वी ज्या काही वस्तूवर सेस देखील होते ते आता सेस या रद्द होऊन जात आहेत.
हं, हं, हं. बरं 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 हां.
आता फक्त एक सिम्पल म्हणजे काही लक्झरी गुड्स आहेत किंवा पान मसाला, गुटखा अशा काही वस्तू आहेत, त्याच्यावर चाळीस टक्के स्ट्रेट रेट ऑफ टॅक्स करून टाकला.
हं, हं, हं. हं, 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 हं.
पूर्वी त्यांना अठ्ठावीस टक्के होता, त्यानंतर त्यांना अधिभार हे सर्व प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे सेस होते, ती ती क्लिष्टता राहणार नाही.
हं, हं.
सिम्पल एक चाळीस टक्क्याचा रेट राहील, अठरा टक्क्याचा राहील.
सिम हां. हं, हं.
यामुळं काय म्हणतात सुलभता नक्की येणार आहे, या म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा इझी राहणार आहे ते.
हं, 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 हं. व्यापाऱ्यांनासुद्धा आणि ग्राहकांनासुद्धा सगळं हां सोपं होऊन जाईल दोन स्लॅब असल्यामुळं, म्हणजे शासनाचा हा निर्णय स्वागतार्हच आहे.
हो, ग्राहकांनाही ते समजणं सोपं होईल. हाय, डेफिनेटली. हो हो हो, स्वागतार्ह आहे.
निलेशजी, आता या संवादाच्या समारोपाकडे आपण जाऊयात. माननीय पंतप्रधान मोदीजींनी जी एस टी बचत उत्सव जाहीर केला, मग एक व्यक्ती म्हणून तुम्ही याच्याकडे कसे पाहता ते आम्हाला सांगा.
उत्सव हा असा आहे की आत्ता आपण याला दोन तीन पैलूंनी जर पाहिलं तर पहिला की आत्ता उत्सवाचाच दिवस येत आहे आणि सर्वांना ज्या पितृपक्ष झाल्यानंतर आपल्याला माहीत आहेत काही गोष्टी आपण पितृपक्षामध्ये घेत नाही.
हं, हं. हो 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 सगळे दिवस उत्सवाचे. हं. घेत हां. हं, हं, हं.
पूर्वीच्या ज्या काही आपल्या प्रती परंपरा ज्या आहेत त्यानुसार आपण घटस्थापनेनंतरच काही गोष्टी नवीन गोष्टी खरेदी करतो किंवा नवीन कार्याला सुरुवात करतो.
हं, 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 हं. हं, हं, हं. घर बांधणे असेल. हां हां.
काही गोष्टी जसं कार असेल हे असेल आपण त्या प पितृपक्षामध्ये खरेदी करत नाही.
हं.
आणि इथून पुढचे जे आपण ऑलरेडी ज्याबद्दल बोललो होतो की हा उत्सवाचाच आता आणि सणावाराचे दिवस आपल्या मराठीमध्ये बोलतो, हा सणावाराच्या दिवसामध्येच आपण ह्या खरेदी करतो.
हं, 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 हं. हं, हं.
त्यामुळं हा उत्सव हा शब्द ऑलरेडी मी बोललो होतो की हा समर्पकच आहे आणि याचा फायदा सर्वांना होत आहे.
हो हो. हं, हं, हं. हं, हं.
कारण की ज्या दहा दहा टक्क्यापर्यंत काही गोष्टीमध्ये सवलत मिळते आहे, दहा टक्के हां कर कमी म्हणजे आता काही लोकांना व्यापारात तेवढे पैसे मिळत नाहीत, तेवढी सवलत आत्ता ग्राहकांना भेटती आहे.
कर कमी झाले. हां हां. सवलत मिळते. हां हां हां. काय काय उद्योगामध्ये तीन टक्के चार टक्के मार्जिन आहे.
तर हां मार्जिनवर काम करतात.
हं, हं.
तर जे साबण इंडस्ट्री असेल हे असेल तिथं मार्जिन कमी आहेत जे रिटेलर आहेत, पण ज्याचं त्या त्या रे रेट ऑफ टॅक्स कमी झाल्यामुळं ग्राहकाला ते कमी दरात मिळणार आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर नक्कीच हा उत्सवच आहे आणि इथून पुढं तो होईल, पण जो पहिल्यांदा येतो त्यावेळी तो उत्सवच म्हणून साजरा होईल आणि तो उत्सवाच्याच वेळेस येतो.
हं, हं, हं. उत्सव. हां, हं, हं, हं.
त्यामुळं हा नक्की फायद्याचाच याच्यामध्ये सर्वांच्या व्यापाऱ्यांनाही काय होईल की त्यांचा मालामध्ये पैसा अडकलेला असतो.
हं, हं. हं. हं.
व्यापार म्हणजे काय, शेवटी त्याला व्यापार म्हणजे खरेदी विक्री ही सतत व्हायला पाहिजे, तर त्याला व्यापार म्हणतात.
कायमस्वरूपी हां हां.
मग जर माल लवकर उठला तर तो परत नवीन माल खरेदी करणार आहे, त्यामुळं त्याचेही पैसे लवकर मोळ मोकळे होतील, जे आपण ज्याला व्यापार टर्नओव्हर होईल.
हो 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 हो. हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर स्वागतार्हच आहे तो सर्वांसाठी.
आणि शिवाय ग्राहकांचे पैसे वाचल्यामुळे तो अजून खरेदी करेल.
वाचतील त्यामुळं ग्राहकांना. आणि आपण जसं म्हणजे जे बजेट आलं तेव्हापासून जरी पाहिलं तुम्ही तर मध्यमवर्ग, अप्पर मिडल क्लास ह्या सर्वांना आयकरामध्ये पहिला सवलत मिळालेली आहे.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं.
त्यानंतर वस्तू सेवा कर जो काही काही गोष्टीमध्ये आणि दैनंदिन वापराच्या उपभोगण्याच्या किंवा आपण काय म्हणतो की ज्याला सेवन करतो पदार्थ असतील काही असतील, ह्या सर्व गोष्टीमध्ये बऱ्यापैकी जी एस टीची कर कपात झालेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळं त्याच्या रोजच्या खर्चावर त्याचा इम्पॅक्ट होणार आहे. इम्पॅक्ट म्हणजे निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह होणार आहे.
हं, हं. पॉझिटिव्ह.
त्यामधून त्यांचे खर्च कमी होणार, नक्की बचत वाढणार किंवा त्यांना काही गोष्टी घ्यायला सुद्धा त्यांना काय म्हणतात त्यांना थोडंसं मार्जिन भेटेल की बाबा थोडे पैसे सेव्ह झालेत आणि प्लस ऑलरेडी त्यांचा इन्कम टॅक्स वाचलेला आहे, त्यामुळं तेही इन्कम टॅक्सचा जो बर्डन होता तेही प आज बारा लाखापर्यंत लोक बारा लाख इन्कम असणाऱ्यांना टॅक्स नाही आहे, तर त्यांना तोही जो पूर्वी सत्तर ऐंशी हजार एक लाख रुपये वर्षाचे टॅक्स इन्कम टॅक्स जायचा तोही पैसा कमी म्हणजे वाचलेला आहे.
खर्च कमी होणार आहे, बचत वाढणार आहे. हं, हं, हं. हां हां. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. जायचा तो आता कमी झाला, तो वाचला. हां हां.
प्लस आता जी एस टीमध्ये त्यांचे पैसे वाचत आहेत, तर ऑब्व्हियसली लोकांना तर सर्वांना उत्पन्न वाढल्यासारखं आहे किंवा खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढेल आणि कॅपॅसिटी वाढल्यामुळं मार्केटमध्ये उठाव राहणार आहे, टर्नओव्हर राहणार आहे आणि हे सगळ्यांनाच चांगलं आहे.
हं, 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 हं. त्याच्यामुळे सरासरी दरडोई बाबा उत्पन्न वाढल्यासारखंच आहे एक प्रकारचं. हं. कॅपॅसिटीसुद्धा वाढणार आहे. टर्नओव्हर टर्नओव्हर राहणार आहे. हं, हं. हं, हं. म्हणजे तुम्ही याच्याकडे पॉझिटिव्ह वेळीच बघता.
आणि त्यामध्ये पॉझिटिव्हली आणि प्लस याच्यामध्ये काही जे हेल्थ ओरिएंटेड आहेत, म्हणजे हेल्थ इन्शुरन्स असतील, मेडिकल असतील, मेडिकल मेडिसिन्स असतील, ह्याच्यामध्ये कर दर अक्षरशः झिरोपर्यंत केलं आहे, म्हणजे करच माफ केलेला आहे.
हं, हं. हं, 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 हं.
तर तेही लोकांच्या पथ्यावर.
हां, खूप महत्त्वाचं आहे ते. कारण का
हां, कारण की काही लोक काय होतं की मी एवढी प प्रीमियम अफोर्ड करू शकत नाही अठरा टक्के ब जी एस टी असताना, तर ॲटलिस्ट त्याचं थोडंसं तरी ते भार कमी झाल्यामुळे तो थोडं जास्त प्रीमियम कवर करेल स्वतःच्या हेल्थवरती, इन्शुरन्सचा जो कव्हरेज आहे तो वाढेल.
हं, हं. हं. हो, हो. हं. हं, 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 हं.
त्यामुळं प्रत्येक बाबतीमध्ये मिडल आणि अप्पर मिडल क्लासला तर विशेष करून जास्त बेनिफिट आहे, कारण की लोअर क्लासच्या लोकांना बऱ्याच सवलती गव्हर्नमेंट स्कीम्समध्ये आहेत, ज्या की मिडल आणि अप्पर मिडल क्लासला नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. नाही आहे. हां, हां.
तर त्यामुळे ह्यांचे खर्च तरी कमी होणार निदान.
कमी झाले, कमी झाले. हं.
तर या ॲब्सोल्युटली मोस्ट welcome decision.
हं, हं, हं. म्हणजे आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जी एस टी बचत उत्सव हा खऱ्या अर्थानं उत्सवाच्या दिवसामध्ये सुरू केला आणि लोकांच्या जीवनामध्ये उत्सवाचं वातावरण तयार केलं.
हो, नक्की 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 आहे.
निलेशजी, तुमच्या वेळेत वेळ काढून तुम्ही आम्हाला संवाद साधलात, वेळ दिला आणि चर्चा घडून आली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.